ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी लक्षपूर्वक ऐकावं. पूज्य गुरुदेवांनी आजच्या त्यांच्या कथेत सांगितलं आहे की ज्या महिला सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी ही गोष्ट लक्षपूर्वक ऐकावी. आजच्या या व्हिडिओमध्ये असे चार नियम सांगितले आहेत की जर महिलांनी या चार नियमांचं पालन केलं तर असे कोणतेही काम नाही जे त्यांच्याद्वारे पूर्ण होऊ शकत नाही किंवा अशी कोणतीही समस्या नाही आहे जी समस्या सोडवता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चार नियमांचं पालन केल्यानं तुमच्या कुटुंबात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहील. आणि ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तिथं कधीही धन आणि धान्याची कमतरता नसते, तिथं कधीही पैशाची कमतरता नसते. त्या घरात कितीही मोठं कर्ज असलं ना तरी ती देवी लक्ष्मीचा आशीर्वाद त्या घरावरती नक्कीच राहतो. तर त्या चार गोष्टी कोणत्या आहेत आणि ज्या महिला सकाळी उठून घराच्या दारावर पाणी टाकतात त्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा. यासोबतच तुम्ही हे देखील ऐकलं असेल की देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही दारिद्र्य द्यायची देवी असते आणि जिथं देवी लक्ष्मी नसते तिथं दरिद्रता असते. आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी दरिद्रता असते तेव्हा त्या घरात राहणं कठीण होतं, तिथं खूप समस्या येतात, खूप तणाव येतो, पैशाची कमतरता असते आणि अशा अनेक कामामध्ये अडथळे निर्माण होतात. तर घेऊया त्या चार गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असं नक्की लिहा. चार नियमांचं पालन घरातील मोठ्या आई आणि बहिणींनी नेहमीच करावं आणि जर आजपासून तुम्ही या नियमांचं पालन करायला सुरुवात केली तर असे कोणतेही काम होणार नाही जे तुमची इच्छा कोणती कोणतीही इच्छा नाही जी पूर्ण होऊ शकत नाही. यासोबतच या चार नियमांचं पालन केल्यानंतर तुम्हाला कोणतेही उपाय करण्याची गरज नाही, उपवास करण्याची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही लोक खूप टेन्शन घेता की या इच्छेसाठी आपल्याला हे उपाय करावे लागतील किंवा ते उपवास करावे लागतील, परंतु जर तुम्ही जर हे नियम पाळले ना तर उपवास न करता सर्व कामं आपोआप होऊ लागतील. तर बघा, सर्वात मोठी गोष्ट म्हणजे घरात पैसे येऊ लागतील. घरात पैसे असलेली पैशाची समस्या दूर होऊ लागेल. आणि जर तुमच्या घरात काही कर्ज असेल तर तुम्ही हा व्हिडिओ अवश्य पहा, तुमचे कर्जही हळूहळू कमी होऊ लागेल. पहा, तुम्हाला नेहमीच माता लक्ष्मीची बद्दलची माहिती असेल की माता लक्ष्मीजींना नेहमी चांगल्या ठिकाणी राहायला आवडतं आणि त्यांची बहीण जी दरिद्रता आहे तिला वाईट ठिकाणी राहायला आवडतं. म्हणून तुम्ही तुमच्या मनातून हे समजावून घेऊ शकता की ज्या घरात प्रेम असतं, ज्या घरात भरपूर पैसा असतो त्या घरात कोणतीही समस्या नसते. त्या घरात माता लक्ष्मीचे आशीर्वाद असतात. आणि ज्या घरात नेहमीच भांडणे आणि भांडण होतं, ज्या घरात चुकीच्या गोष्टी घडत राहतात, तर काहीतरी किंवा दुसरे घडत राहते, त्या घरामध्ये गरिबी राहते. म्हणून तुम्ही लोक तिथं चुका करता. तुम्हाला आजपासून त्या चुका सुधाराव्या लागतील, जे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आता एक गोष्ट सांगते या ठिकाणी मी तुम्हाला. माता लक्ष्मीजींच्या येण्याची एक वेळ असते, त्या दररोज तुमच्या घरी येतात, पण दररोज जेव्हा त्यांना तुमच्या घरात ती गोष्ट आढळते जी गरिबीला आवडते, तेव्हा ती तुमचे घर सोडून जाते. तर शेवटी माता लक्ष्मीजींना कोणत्या गोष्टी आवडतात जेणेकरून आपण असं केलं पाहिजे आणि माता लक्ष्मीजी रोज आपल्या घरात प्रवेश करतील. तर बघा, माता लक्ष्मीजी दररोज सकाळी आपल्या घरी भेटायला येतात. त्या पृथ्वीला भेट देण्यासाठी बाहेर पडतात आणि जेव्हा ती तुमच्या घराच्या दाराशी येते आणि तिला दिसतं की घरात सर्वजण झोपलेले आहेत, तेव्हा या घरात आपल्या आगमनाची कोणतीही तयारी केलेली नाही, मग ती परत जाते. आणि ज्या ठिकाणी या सर्व गोष्टी आहेत तिथे दरिद्रता देवी माता लक्ष्मी यांची बहीण तिथं पोचते. मग तुम्हाला माहिती आहेच तुमच्या घरात कोणत्या समस्या येऊ लागतात. तर आता आपल्या या चार नियमांबद्दल माहिती आपण जाणून घेऊया. बघा, त्या चार गोष्टींबद्दल ज्या तुम्हाला तुमच्या घरात किंवा तुमच्या आयुष्यात करायला सुरुवात कराव्या लागतील, त्या चार गोष्टी कोणत्या आहेत आता आपण बघूया. तर पहा, पहिली गोष्ट म्हणजे घरातील मोठ्या आई बहिणींनी हे नियम विशेषतः येथे पाळायला पाहिजेत. तर घरातील मोठ्या ज्या काही आपल्या आई बहिणी आहेत त्यांच्यासाठी पहिला नियम म्हणजे सकाळी लवकर उठणं. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत किंवा जरी तुम्ही शेवटचे उठलात तरी उठलात तरी सकाळी सहा किंवा सात वाजेपर्यंत तुम्ही लोक उठून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडावं. पाणी शिंपडण्यासारखं काय आहे? बरोबर, तुम्ही अनेक लोकांना सकाळ सकाळी लवकर त्यांच्या घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडलेलं पाहिलं असेल. त्याचं एक कारण आहे, कारण माता लक्ष्मीजी म्हणतात की मला ती जागा आवडते जिथं सकाळी लवकर पाणी शिंपडलं जातं आणि मला त्या ठिकाणी यायला आवडतं. ठीक आहे, तर तुम्ही माता आणि भगिनींनी काय करायचं आहे, नेहमी सकाळी लवकर उठून तुमच्या घरात शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयापूर्वी आणि तुमचं घर स्वच्छ करायचं आहे. असं नाही की तुम्ही थेट जाऊन पाणी शिंपडायला सुरुवात करायची आहे. प्रथम स्वच्छ स्वच्छता करा. स्वच्छता केल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य गेटवर पाणी शिंपडायचं. पहा, इथं शिंपडण्याचं महत्त्व सांगितलं आहे, पाणी ओतण्याचं महत्त्व सांगितलं नाही. काही लोक असं करतात की ते पाण्याने भरलेली बादली आणतात आणि त्यांच्यासमोर संपूर्ण घर धुतात. म्हणून येथे सकाळी लवकर धुण्याचं महत्त्व नाही. जरी संध्याकाळी धुतलं ना तरी काही हरकत नाही आहे, पण सकाळी लवकर पाणी शिंपडण्याचं महत्त्व आहे. म्हणून सकाळी लवकर तुमच्या घराचा दरवाजा झाडून वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाण्याचं भांडं आणायचं आहे. हे पाणी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातूनच तुम्हाला आणायचं आहे. ते भांडं जे आहे ते तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात आहे, म्हणजे तांब्याच्या कलशात तुम्हाला पाणी भरून आदल्या दिवशी रात्री स्वयंपाकघरात ठेवायचं आहे. जिथं तुमचे पिण्याचे पाणी ठेवलेलं आहे तुम्हाला ते पाणी तुम्ही भरावं लागेल. असं पिण्याचं पाणी जे तुम्ही लोकांनी अशुद्ध केलेलं नाही, तुम्ही ते प्यायलेलं नाही, तुम्ही तुमच्या घरात तांब्याच्या कलशात किंवा कशातही पाणी भरून ठेवलं नसेल तर ते आजपासून ठेवणं सुरू करा, कारण सकाळी लवकर तुम्ही ते तुमच्या घराच्या मुख्य गेटवर शिंपडाल. आता याचे आणखीन एक कारण आहे की आपण स्वयंपाकघरात ज्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी ठेवतो ते आपल्या पूर्वजांचं ठिकाण असतं. म्हणून जेव्हा आपण त्या ठिकाणाहून पाणी भरतो आणि आपल्या घराच्या मुख्य गेटवर शिंपडतो तेव्हा आपले पूर्वज देखील आपल्यावर प्रसन्न होतात. तर आता तुम्हाला काय करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाण्याने भरलेलं भांडं आणावं लागेल, किंवा जर एखाद्या दिवशी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात पाण्याने भरलेलं भांडं नसेल तर तुम्हाला सामान्य पाणी, गोड पाणी, शुद्ध पाणी इतर कुठून तरी मिळू शकतं, परंतु तुम्हाला हे पाणी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. जे काही चांगलं पाणी असेल ते एका भांड्यात भरून तुमच्या घराच्या मुख्य दाराशी या आणि मुख्य दाराशी आल्यानंतर तुम्हाला हे पाणी तुमच्या उजव्या हाताच्या तळहातावर ओतून शिंपडावं लागेल. तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की तुम्हाला ते शिंपडायचं आहे, असं नाही की तुम्ही एक भांडं घेऊन ते एकाच वेळी पसरवावं. तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या तळहातावर थोडं पाणी घ्यावं लागेल आणि तुमच्या घराच्या मुख्य दारावर जिथं तुमच्या घराची सीमा असेल तिथं घराबाहेर तुमच्या घरासमोर त्या संपूर्ण परिसरात तुम्ही लोकांना तुम्ही लोकांनी तुमच्या हाताने पाणी शिंपडावं लागेल. असं नाही की तुम्ही असं पाणी ओतलं पाहिजे. जेव्हा तुम्ही ते पाणी शिंपडता तेव्हा पूर्णपणे नकारात्मकता नष्ट होऊ शकेल आणि ते पाणी ओतण्याचं महत्त्व येथे स्पष्ट केलं आहे. म्हणून प्रत्येक घरातील माता आणि बहिणींनी दररोज सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर अशा प्रकारे काम करायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर तुमच्या स्वयंपाकघरातील पाणी तुमच्या घराच्या मुख्य दारावर शिंपडा. देवी लक्ष्मी त्या घरात येऊन प्रसन्न होते आणि त्यासोबतच ती त्या घरात नेहमी आपले आशीर्वाद ठेवते. त्यासोबतच त्या घराचे पूर्वज देखील त्या घरावर खूप प्रसन्न असतात आणि कधीही कोणतंही दुःख किंवा समस्या त्या घरावरती येऊ देत नाहीत. नंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरात सकाळची पूजा करता, जेव्हा महिला सकाळी पाणी शिंपडून मोकळ्या होतात तेव्हा त्या त्या त्यांच्या घराची पूजा करतात. म्हणूनच ज्या घरात पूजा केल्यानंतर मित्रांनो त्यांच्या घराच्या मुख्य दारावर दिवा लावला जातो, म्हणून देवी लक्ष्मीला त्या घरातही यायला खूप आवडतं. आता हा दिवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गोल वात किंवा लांब वातीसह ठेवू शकता. त्या लांब वात असलेला दिवा नेहमीच देवीसाठी ठेवला जातो, म्हणून हा दिवा लांब वात ठेवली तर बरं, पण गोल वात असले ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. म्हणून ज्या घरात सकाळी लवकर पूजा केली जाते त्या घराच्या मुख्य दाराच्या चौकटीवर दिवा ठेवला जातो. तो नेहमी कोणत्याही बाजूला ठेवू शकता, त्यात काही अडचण नाही, म्हणून दिवा ठेवला जातो. मग ज्या घरात हा दिवा मुख्य दारावर ठेवला जातो त्या घरात देवी लक्ष्मीला यायला आवडतं. आणि जेव्हा ती सकाळी लवकर पाहते पाहते की हो या घरात दिवा जळतो आहे, तेव्हा ती त्या घरात आवडीने प्रवेश करते. आणि ज्या घरात तो जळत नाही तेव्हा माता अलक्ष्मीला इथं यायला आवडत आवडतं. म्हणून ही दुसरी गोष्ट आहे की ज्या घरात पाणी शिंपडून दिवा लावला जातो त्या घरात देवी लक्ष्मीला यायला आवडतं आणि ती नक्कीच अशा घरामध्ये येते. यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे रांगोळी. एक छोटीशी रांगोळी, ती मोठी नसू शकते, छोटी असेल तरी चालेल. एक छोटी रांगोळी, एक छोटं स्वस्तिक जर ती तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीवर, मुख्य दारावर बनवलेली असेल ना, तर माता लक्ष्मीजींना त्या ठिकाणी यायला आवड आवडतं. आणि जर तुमच्याकडे रांगोळी नसेल तरीही तुम्ही पिठाचा चौकोन पाहिला असेल, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पिठाचे स्वस्तिकसुद्धा बनवू शकता. अन्यथा ती रांगोळी असेल तर ती तुम्ही ती देखील बनवू शकता, ती तुमची इच्छा आहे. जी तुमच्या घराच्या मुख्य दारावर एक छोटी रांगोळी आहे, जेव्हा माता लक्ष्मीजी रांगोळी पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो आणि त्यांना त्या घरात यायला आवडतं. म्हणून तुम्ही दररोज एक छोटी रांगोळी बनवावी. आपल्या दरवाजासमोर छोटीशी का होईना, पण स्वस्तिक जरी काढलं तरी चालेल, पण रांगोळी काढायची आहे. आता पुढची गोष्ट आहे आणि ती की तुम्हाला कदाचित याबद्दल माहिती नसेल, ती गोष्ट म्हणजे पाण्याचं भांडं. म्हणजेच आपण सकाळी भरपूर पाणी शिंपडलं, पण तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दारावर पाण्याचं भांडं हे ठेवावं लागेल. आता हे पाण्याचं भांडं तुमच्या घरात मातीचे किंवा इतर कोणत्याही गोष्टीचे बनवता येते. म्हणून तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दारावर नेहमीच पाण्याचे भांडे ठेवले जावे. जुन्या काळामध्ये बघा, घरांमध्ये, खेड्यांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की लोक त्यांच्या घराच्या मुख्य दारावर पाण्याचं भांडं ठेवतात, म्हणजेच ते त्या भांड्यात पाणी भरतात आणि ते मुख्य दरवाजावर ठेवतात. तर असं केल्यानं म्हणजे ते देखील काय असतं, एक प्रतीक आहे की देवी लक्ष्मी त्यावर प्रभावित होते आणि ती तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर तुम्हीही तुमच्या घराच्या मुख्य दारावर पाण्याचं भांडं आणि पाण्याचं भांडं ठेवण्याची सुरुवात तुम्ही करावी. डाव्या हाताने, उजव्या हाताने तुम्हाला जे वाटेल ते करा. एका भांडा एका बाजूला पाणी भरा आणि तिथं ठेवा. तुम्हाला या पाण्याने काहीही करायची गरज नाही किंवा तुम्ही त्या पाण्यावरती थोडी फुलं ठेवू शकता.
फक्त ते भरून ठेवा आणि तिथंच ठेवा. हे पाणी पाहूनही देवी लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि प्रवेश करते. तर या चार गोष्टी होत्या की लोक या चार गोष्टींची काळजी घ्या घेतात आणि जर महिलांनी सकाळी लवकर उठून या चार गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं आणि या चार गोष्टी केल्या तर देवी लक्ष्मी दररोज त्यांच्या घरी येईल. कारण देवी लक्ष्मी दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा घालण्यासाठी बाहेर पडते आणि ज्या घरात या तीन चार गोष्टी पाहते त्या घरात ती त्याच वेळी प्रवेश करते. आणि जेव्हा ती सकाळी लवकर तुमच्या घरात प्रवेश करते तेव्हा सकाळपासून तुमच्या घरात खूप आशीर्वाद येतील, चांगली कामं सुरू होतील, सर्व काही चांगलं होईल. हळूहळू तुमच्या घरातून कर्ज निघून जाईल. जर कर्ज असेल तर पैशाशी संबंधित समस्या देखील हळूहळू दूर होऊ लागतील. पैसे येण्याचे अनेक मार्ग मोकळे होऊ लागतील. तसंच तर आता आपण लक्ष्मीजींना प्रिय असलेल्या अशा या चार गोष्टी पाहिल्या आहेत. आता आपण गरिबीला प्रिय असलेल्या गोष्टी पाहूयात. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत बघा. याचा अर्थ असा की ज्या घरात ही कामे केली जातात त्या घरात गरिबी येईल. याचा अर्थ असा की माता लक्ष्मीची बहीण येईल. पहा, जेव्हा लक्ष्मीजी येतात तेव्हा ती तुमच्या घराची भांडार भरेल, परंतु जेव्हा गरिबी येईल तेव्हा तुमच्याकडे जे काही आहे ते देखील राहणार नाही, ती सर्व काही रिकामं करेल. तर पहा, ज्या घरातील लोक सकाळी सकाळी सूर्य उगवण्याच्या आधी उठत नाहीत त्या घरात माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करते. तसंच ज्या घरात स्वच्छता नसते, घरातील सगळे साहित्य अस्ताव्यस्त पडलेले असते, घरामध्ये कचरा देखील बऱ्याच प्रमाणात असतो, घरामध्ये अडगळ असलेले, तुटलेले फुटलेली भांडी असतात किंवा इतर तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात, फाटलेले कपडे असतात, त्या ठिकाणी माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करते. तसंच ज्या घरामध्ये सकाळ सकाळी भांडणांचा आवाज येतो किंवा दिवसभरात सतत छोट्या छोट्या कारणावरून भांडण तंटा हा होत असतो त्या ठिकाणी माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करते. म्हणजेच त्या घरामध्ये शांतता नसते, स्वच्छता नसते, त्या ठिकाणी दरिद्रता असते. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे ज्या घरात संध्याकाळनंतरही महिला झोपलेल्या असतात त्या घरात ही दरिद्रता प्रवेश करते. ज्या घरात संध्याकाळच्या जेवणानंतर खरकटी भांडी ही सिंकमध्ये तशीच रात्रभर पडून राहिलेली असतात त्या घरात दरिद्रता देवी प्रवेश करते. या घरात संध्याकाळी नंतर देवघरात दिवा लावला जात नाही, घराच्या मुख्य दरवाजावर संध्याकाळी दिवा लावला जात नाही, तुळशी मातेला दिवा लावला जात नाही, त्या घरात देखील माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करते. तर आता हे तुमच्यावर अवलंबून आहे की ल तुम्ही लक्ष्मीजींना प्रसन्न करण्यासाठी ही चार कामं करायची की गरिबी येऊ देण्यासाठी या चार गोष्टी करायच्या. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.